रायगडच्या रोहा येथील कालवा रोडवरील नागरिकांना मिळाली हक्काची घरं. चाळीस वर्षानंतर रहिवाशांचा वनवास संपला. रोहा नगरपालिकेच्या हद्दीतील कालवा रोडवरील सतरा घरे ही गेली चाळीस वर्ष अधिकृत होत नव्हती. त्यामुळे येथील नागरिकांना हक्काचं घर नव्हतं. सदर बाब येथील नगरसेवक समीरभाई सपकाळ यांच्या कानावर येथील रहिवाशांनी घातली व येथील नागरिकांना एकत्र करून समीरभाई सपकाळ यांनी शासनाकडे व खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्याकडे सातत्यानं समीर सपकाळ यांनी पाठपुरावा केला. आज सतरा घरे चाळीस वर्षानंतर अधिकृत केल्याचं पत्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते घरमालकांना रोहा येथे एकशे वीस कोटी कौशल्य योजनेच्या भूमिपूजनाच्या भव्यदिव्य कार्यक्रमात देण्यात आला. तर उर्वरित घर मालकांना रोहा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी अजय येडगे व नगरसेवकांच्या हस्ते देण्यात आलं. त्यामुळे येथील रहिवासी हे नगरसेवक समीरभाई सपकाळ यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना पेढे भरवून त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी उपस्थित कालवा रहिवासी यांना अश्रू अनावर झाले, त्यांना गहिवरून आलं. गेली चाळीस वर्ष आम्ही घरात राहत होतो, परंतु हक्काची घरे नव्हती. परंतु आता हक्काची घरं समीर सपकाळ व येथील माजी आमदार अनिकेत तटकरे, खासदार सुनील तटकरे व मंत्री आदिती यांच्या प्रयत्नांमुळे मिळाल्यानं अश्रू अनावर झाले. यावेळेस माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, माजी उपनगराध्यक्ष महेशजी कुलाडकर, युवा नगर मुख्याधिकारी अजय येडगे व मो- मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
मी किशोर सानप. आम्ही कालवा रोड गणेशनगर येथील रहिवासी, सर्व रहिवासी. आज आमची घरे आज आमच्या नावावर झालेली आहेत. ती एक शक्य झाले ते म्हणजे समीरभाई सपकाळ, शिल्पाताई धोत्रे, अनिकेतभाई तटकरे, अदितीताई तटकरे आणि आपले खासदार साहेब सुनीलजी तटकरे यांच्यामुळे, यांच्या प्रयत्नातून झालेले आहेत. आज आमची घरे जवळजवळ चाळीस वर्ष अनधिकृत होती, आज ती अधिकृत झालेली आहे. त्याचं आम्हाला आज प्रमाणपत्र भेटलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही समीरभाई आणि तटकरे कुटुंबियांचे, शिल्पाताई धोत्रेंचे आभार व्यक्त करतो.
आज आमची घरं चाळीस वर्षे रखडली होती, ते समीर भाईंनी क आमचं काम करून दिलेलं आहे. ते आता आमच्या ताब्यात मिळालेलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
तटकरे साहेब, आदिती ताई, अनिकेत तटकरे आणि समीर भाई, शिल्पा धोत्रे यांनी आमच्यासाठी खूप धावपळ केली. त्याच्यामुळं आमची ही कामं पटापट झाली आणि पूर्ण झाली. समाधान आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.